नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, तर बिचारी सावली किचनमध्ये एका कोपऱ्यात बसलेली असते, कारण तिलोत्तमाने सारंगला हरिनाम सप्त्याला जायचं नाही म्हणून सांगितलेलं असतं आणि याच गोष्टीचं सावलीला खूप वाईट वाटलेलं असतं. आणि तेवढ्यातच तिथे अमृता येते आणि बोलते, सावली टेन्शन घेऊ नकोस, माझ्याकडे ना तुझ्यासाठी मस्त बातमी आहे, गुड न्यूज आहे. तेव्हा सावली उभारते आणि बोलते, कोणती वहिनी? तेव्हा अमृता बोलते, सावली आईनी सारंगला तुझ्या घरी येण्याची परवानगी दिली आहे आणि तुम्ही उद्याच घरी निघताय. आणि हे ऐकून तर सावली जाम खुश होते आणि विठ्ठलाला नमस्कार करत बोलते, विठ्ठला खरंच तुझे खूप खूप आभार. तेव्हा अमृता बोलते, सावली उद्याचा दिवस तुझ्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे, कारण उद्यापासून तुमच्या या नात्याला नवीन कलाटणी मिळणार आहे. मी फक्त देवाकडे इतकंच मागेन की उद्याचा तुमचा हा प्रवास तुमच्या नात्यासाठी नवीन अध्याय ठरव. इकडे आपण पाहतो तर काय, जयंती तिच्या खोलीत येते, दरवाजा लावते आणि जोरजोरात हसू लागते, कारण तिने सावलीच्या घरातून लाफिंग बुद्धाचा स्टॅच्यू चोरून आणलेला असतो आणि हळूच पर्समधून तो स्टॅच्यू बाहेर काढते आणि बोलते, पाहिलं का तुझं नवीन घर, कसं वाटलं नवीन घर? आणि भाडं बिडं काहीच नको बरं का, तू तिथं टेबलावरती बसायचं, तू माझ्याकडे बघायचं आणि मी तुझ्याकडे बघणार, फक्त इतकंच करायचं. बरं मला एक सांग, तुला माझ्याबरोबर डान्स करायचंय का? चल करू, असं म्हणतच ती त्या स्टॅच्यू बरोबर डान्स करू लागते. आणि तेवढ्यातच खोलीमध्ये सखदेव येतो. तो बोलतो, जयंती हा स्टॅच्यू तू कुठनं आणलास? तेव्हा जयंती खोटं बोलते. ती बोलते, ती माझी दुबईची मैत्रीण नाही का, तिने मला पाठवलाय कुरिअरने. तेव्हा सखदेव बोलतो, जयंती खोटं बोलू नकोस, खरं खरं सांग, ही वस्तू तू सावलीच्या घरातून तर आणली नाहीस ना? कारण सावलीच्या घरी जाताना तुझ्याकडे ही वस्तू नव्हती, मग तिच्या घरातून परत आल्यावर तुझ्या हातात ही वस्तू कशी काय आली? आणि हे ऐकून जयंती जोरजोरात रडू लागते. बाहेर हॉलमध्ये येऊन तमाशा करते. ओ सासरी बुवा, सासूबाई बघितलं का, तुमचा लेक माझ्यावरती चोरीचा आळ घेतोय. अहो मी कोट्टलवारांची पोरगी आहे, मला असे चोरीचे धंदे बिंदे करायची काही सवय नाही. मला मान्य आहे मी चोरी करणारी वाटते, पण कुठे चोरी करायची ह्याची मला अक्कल आहे. मी काय आपल्या सावलीच्या घरी चोरी करणार नाही. तेव्हा एकनाथ बोलतो, सखदेवा हे खरं आहे का? चल पटकन सुनबाईंची माफी माग. पण हा सखदेव काय तिची माफी मागायला तयार नसतो. तेव्हा कानू बोलते, अरे बाबा सखदेवा माग ना माफी, काय होणार आहे? आणि मग काय हा सखदेव तिची माफी मागतो. तो बोलतो, जयंती मला माफ कर, मी पुन्हा तुझ्यावरती चोरीचा आळ घेणार नाही. इकडे आपण पाहतो तर काय, भैरवी तिच्या घरात बसलेली असते आणि तेवढ्यातच तिला रामभाऊ पाटलाचा फोन येतो. तर प्रेक्षकांनो, हा तोच वारकरी असतो ज्याने सावलीच्या गावामध्ये हरिनाम सप्त्याचं आयोजन केलेलं असतं आणि एकनाथकडे जाऊन सारंगला आमंत्रण द्यायला सुद्धा याच व्यक्तीने सांगितलेलं असतं. असो, पुढे भैरवी बोलते, बोला ना रामभाऊ, आज कशी काय आठवण केली? तेव्हा रामभाऊ बोलता, तुम्हाला तर माहीतच आहे, दरवर्षी आम्ही आमच्या गावामध्ये हरिनाम सप्ताह ठेवतो आणि यंदा सुद्धा ठेवलाय. त्यामध्ये जर ताराच्या गाण्याचा कार्यक्रम झाला असता तर बरं झालं असतं. तेव्हा भैरवी बोलते, बरं मला एक सांगा, कार्यक्रम कुठे आहे? तेव्हा रामभाऊ बोलतो, अहो गावातच आहे, आपलं ते जुनं विठ्ठल मंदिर आहे ना तिथेच आहे. तेव्हा भैरवी बोलते, अच्छा जुनं विठ्ठल मंदिर, हे तेच विठ्ठल मंदिर आहे का जे एकनाथ भागवतांच्या घराशेजारी आहे? त्याच्याबद्दल तुम्ही बोलताय का?
तेव्हा तो माणूस बोलतो, हो तुम्ही अगदी बरोबर ओळखलं. हे ऐकून भैरवी जाम खुश होते. 100% आपण कार्यक्रम करूया, मला काहीच हरकत नाहीये, उलट मला बरंच पडेल. तारा तिच्या साईडलाच बसलेली असते. ती बोलते, मम्मा सावलीच्या घरी कार्यक्रम आहे का? तेव्हा भैरवी बोलते, हो. त्यावर तारा बोलते, मग तर बरंच झालं. भैरवी आता रामभाऊंना बोलते, रामभाऊ तुम्ही कार्यक्रमाची तयारी करा, आपण करू हा कार्यक्रम. तेव्हा रामभाऊ बोलतात, हो हा कार्यक्रम यावर्षी एकदम दणक्यात झाला पाहिजे, कारण यावर्षी कार्यक्रमाला रूपम कॉस्मेटिक्सचे मालक सर्वे सर्वा सारंग मेहेंदळे कार्यक्रमाला येणार आहेत. असं बोलून तो माणूस फोन ठेवतो. तेव्हा तारा बोलते, मम्मा अगं काय झालं, तुझ्या चेहऱ्याचा असा रंग का उडालाय? तेव्हा भैरवी बोलते, सावलीच्या घरीच आहे कार्यक्रम, पण तो सारंग सुद्धा तिथेच असणार आहे, त्यामुळे आपल्याला जे काही करायचंय ना ते फार जपून करावं लागणार आहे. तर आता दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, सावली लवकर उठते, आंघोळ करते, तुळशीची पूजा करते. ती आज जाम खुश असते, कारण आज ती आणि सारंग गावी जाणार असतात. सावली बोलते, तुळशी मी आज माझ्या गावी जाते आणि जोवर मी परत येत नाही ना तोवर या घराची जबाबदारी तुझी. जोवर मी परत येत नाही तोवर माझ्या सासरच्या मंडळींची आणि या घराची काळजी घे. आणि तेवढ्यातच तिथे अमृता येते आणि बोलते, सावली सगळी तयारी झाली ना, कारण तुम्ही थोड्या वेळाने निघताय. तेव्हा सावली बोलते, हो सगळी तयारी झाली आहे, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तेव्हा अमृता बोलते, सावली मी काल तुला जे काही सांगितलं ते अजिबात विसरू नकोस, कारण ही तुमची गावाकडची ट्रिप ना तुमच्यासाठी नवीन अध्याय ठरणार आहे. इकडे आपण पाहतो तर काय, जयंती सुद्धा लवकर उठलेली असते आणि ती लवकर उठून खोलीची साफसफाई करत असते, कारण आज सावली सारंग येणार असतात आणि ती स्वतःची खोली त्यांना देणार असते. आणि तेवढ्यातच तिथे सगदेव येतो आणि जयंतीला काम करताना बघून त्याला खूप मोठा झटका बसतो. तो घरातल्या सगळ्यांना तिच्या खोलीत बोलवतो आणि जेव्हा सगळे तिला काम करताना बघतात त्यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. कानू बोलते, बाई म्हणजे हिला सुद्धा काम करता येतं, मी पहिल्यांदाच हिला काम करताना बघतीये. आज सूर्य पश्चिमेकडून कसं काय उगवला तेच मला कळत नाहीये. जयंती, अगं खोली काय भारी दिसतीये, मला तर ओळखतच नाहीये ही तुझी खोली आहे, एकदम चकाचक दिसतीये, तुझी तर नजरच काढायला पाहिजे बाई. तेव्हा जयंती बोलते, सासूबाई अहो मी काम करून ना जाम दमलीये, एक काम करा माझ्यासाठी सरबत घेऊन या थंड थंड. तेव्हा अप्पू बोलतो, मला तर असं वाटतंय सारंगदाजी लई खुश होणार आहेत तुमच्यावर आणि तुम्हाला सोन्याचा हंडाच देणार आहेत. आणि मग काय, ही जयंती स्वप्न बघू लागते की तिला सारंगने सोन्याचा हंडा दिलाय, ती या घरची महाराणी झालीये, सगळ्यांना हुकूम सोडतीये वगैरे वगैरे, आणि घरातली सगळी लोक तिची सेवा करतायत. इकडे आपण पाहतो तर काय, सारंग त्याची बॅग पॅक करतो आणि खाली हॉलमध्ये येतो. सावली सुद्धा आवरून उभी असते. तो आता चंद्रकांतचा आशीर्वाद घेतो, आईचा आशीर्वाद घेतो. सावली सुद्धा तिलोत्तमाचा आशीर्वाद घेण्यासाठी तिच्या खोलीत जाते, पण तिलोत्तमा काही तिला आशीर्वाद देत नाही. ती बोलते, पोरी जास्त नाटकी करू नकोस आणि मला सासू मानण्याचा तर अजिबात प्रयत्न करू नकोस, आणि हा तिकडे जाऊन काही तमाशा करू नका आणि लवकर या.
असं म्हणतच ती दोघांना जायला सांगते. दोघे आता बाहेर येतात. तेव्हा सारंग बोलतो, आपण फक्त दोघी नाही जाणार आहोत, आपल्याबरोबर बबलू आणि सोहम सुद्धा येणार आहेत. चला दोघेही आवरा. बबलू तू एक काम कर, तू पुढे माझ्याबरोबर बस पुढच्या सीटला, आणि हा सोहम मागे तिच्याबरोबर बसेल. तेव्हा सोहम त्याला इशारा करतो आणि बोलतो, बबलू काहीतरी कर, आपल्याला त्या दोघांना प्रायव्हसी द्यायची, आपण तिकडे गावी जाऊन चालणार नाही. आणि मग काय, बबलू मस्त अशी युक्ती हुडकून काढतो. तो जोरातच ओरडतो, आई ग सारंग दादा माझं पोट ना खूप दुखतंय, मला नाही येता येणार. तेव्हा सारंग बोलतो, एक काम करू, चल आपण डॉक्टरांकडे जाऊ. तेव्हा सोहम बोलतो, त्याची काही गरज नाहीये, तुम्ही जा ना गावाला, मी आहे ना, मी बबलूची काळजी घेईन, मी त्याला दवाखान्यात घेऊन जाईन. तेव्हा सारंग बोलतो, नक्की ना? तेव्हा सोहम बोलतो, हो हो नक्की घेऊन जाईन, तुम्ही जा, टायमिंगवर जा. असं बोलून ते दोघेही तिकडून निघून जातात. आणि मग काय, सावली त्याच्याबरोबर फ्रंट सीटला बसते, त्याच्या साईडला. आणि अशा प्रकारे दोघेही सावलीच्या गावासाठी निघतात. आणि आजचा भाग इथे संपतो. तर 31 तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, दोघे आता गाडीत बसतात आणि सावलीच्या गावासाठी निघतात. गाडीतून जात असताना सारंगने देवाची विठ्ठलाची गाणी लावलेली असतात ताराच्या आवाजातली. गाणं ऐकता ऐकता दोघेही मंत्रमुग्ध झालेले असतात. तेवढं तर सावली बोलते, ऐका ना, मला चहा प्यायचा आहे. तेव्हा सारंग बोलतो, ठीक आहे. सारंग गाडी थांबवतो आणि दोघेही चहा पिऊ लागतात. आणि तेवढ्यातच तिथे काही गुंड येतात, सावलीची छेड काढू लागतात. आणि हे सगळं बघून तर सारंगला इतका राग येतो, इतका राग येतो की काही सांगायलाच नको. जेव्हा ते गुंड सावलीची छेड काढत असतात तेव्हा तर हा सारंग काही करत नाही, पण जेव्हा ती लोकं तिकडून निघून जातात तेव्हा तो बोलतो, सावली चल, गुंडांचा आपण पाठलाग करूया, त्या गुंडांना आपण काही सोडायचं नाही. असं म्हणतच तो गाडीने त्या लोकांचा पाठलाग करतो, त्यांना गाठतो आणि सावलीला त्या गुंडाचं थोबाड फोडायला सांगतो. सावली सुरुवातीला नाही म्हणते, पण सारंग बोलतो, मार त्याला, थोबाडीत मार. आणि मग काय, ही सावली त्याचं थोबाड फोडते आणि तो गुंड तिची माफी मागतो. तिकडे गेल्यानंतर सावलीच्या घरातली सगळी मंडळी त्यांचा सत्कार करते, त्यांचं स्वागत करते. तिच्या घरी आल्यावर सारंग मोठा निर्णय घेतो. तो मनातल्या मनात बोलतो, आता सावलीच्या प्रत्येक छोट्यापेक्षा छोट्या हालचालीवर मी लक्ष देणार आहे आणि असं केलं तरच मला पुरावा मिळेल. तर आता दुसऱ्या दिवशी हरिनाम सप्त्याचा कार्यक्रम असतो आणि यामध्ये तारा गाणं म्हणणार असते. पण जेव्हा सावली सिक्रेट रूममध्ये गाणं म्हणण्यासाठी जाणार आहे तेव्हा सारंग तिचा पाठलाग करणार आहे आणि त्याला 100% काहीतरी सापडणार आहे. तेव्हा आता त्याला काय सापडतं आणि काय काय घडतं हे बघणं रंजक ठरेल.